बघा, अ चे वय त्याच्या मुलाच्या सहा पट आहे. अ चे वडील त्याच्यापेक्षा चाळीस वर्षांनी मोठे आहेत. त्यांचं एकत्र वय एकशे अठरा वर्ष आहे. तेव्हा अ चं वय किती? अशा पद्धतीची काही शब्द योजना केली की लेकरं गोंधळतात. वयवारी या घटकावर आधारित हा प्रश्न एकदम सोपा. लेकरांनो लक्ष द्या. प्रश्नाची रचना थोडीशी नागमोडी वळणाची केली म्हणजे गोंधळून जायची काही गरज नाही. पहिल्यानं सोप्या प्रश्नाला भांडवल बनवून थोडेसे गोंधळात टाकणारे जे प्रश्न आहेत तेही सोपे असतात, मात्र त्यांच्यासाठी जास्तीत जास्त कसा वेळ उरेल याची कटाक्षानं काळजी घेत आम्ही प्रश्नपत्रिकेला आयाम द्यायचा असतो. हा प्रश्न सोडवायचा कसा? तत्पूर्वी प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. इथं गणित म्हणते की अचं वय त्याच्या मुलाच्या सहा पट, मग हा इथं अ मांडा आणि हा इथं त्याचा मुलगा मांडा. अचं वय त्याच्या मुलाच्या सहा पट म्हणजे मुलाचं वय जर समजा आम्ही यक्स पकडलं तर यक्सची सहा पट म्हणजे सहा यक्स. पुढं गणित म्हणते की अचे वडील, हा जो अ आहे या अचे वडील, अचे वडील, अचे वडील, लक्ष द्या. गणित म्हणते अचे वडील त्याच्यापेक्षा चाळीस वर्षांनी मोठे आहेत, असू दे. मग या अच्या वडिलांचं समीकरण स्वरूप गुणोत्तर काय? अचे वडील अपेक्षा चाळीस वर्षांनी मोठे म्हणून या अचं जे समीकरण आहे त्याच्यामध्ये चाळीस ऍड करा फक्त, गोष्ट आटपली. पुढं त्यांचं एकत्रित वय एकशे अठरा वर्ष, या तिघांचं एकत्रित वय म्हणजे एकूण वयाची बेरीज एकशे अठरा वर्ष म्हणून हे जे प्राप्त झालेले लेकरांनो समीकरण आहेत अधिक स्वरूपात इथं मांडा. एक्स अधिक चाळीस, सहा एक्स अधिक चाळीस हे वडील अचे लक्ष द्या, हे अचे कोण तर वडील. सहा एक्स हे अच वय प्रत्यक्ष आणि यक्स काय तर हे अच्या मुलाचं वय. ओके, या तिघांच्या वयाची बेरीज एकशे अठरा असं गणित मध्ये सहा एक्स आणि सहा एक्स म्हणजे बारा एक्स, आणखी एक एक्स, हा एक्स नुसता नसून एक एक्स आहे म्हणून सहा सहा बारा आणि एक तेरा एक्स ही झाली या एक्स सह चलपदाची बेरीज तेरा एक्स अधिक हे चाळीस इथं मांडा, समोर त्यांच्या वयाची बेरीज एकशे अठरा, तेरा एक्सला एकटं करा, एकशे अठराकडे जाताना चाळीस वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता हे तेरा एक्स आणि ही वजाबाकी लक्ष द्या अठ्याहत्तर का हा प्रश्न, सात आणि चार अकरा. ओके, मग आता एक्सला एकटं करा, अठ्याहत्तर कड जाताना तेरा भागीला एक्स म्हणजे काय तर हा तेर सखा अठ्याहत्तर, सहा न गेलेला भाग. प्रश्न अच वय किती? या अच समीकरण स्वरूप वय सहा एक्स आहे, याच्यामध्ये सहा सोबत एक्स गुणीला एक्स ची किंमत सहा आहे म्हणून सहा गुणीला घ्या, सहा सहा छत्तीस वर्ष हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. रहस्याची गोष्ट ही वारंवार का सांगतात सर तुम्ही? लेकरांनो, मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा जे ध्येय वाटेवर चालत असताना आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं ब्रह्मसूर्य होऊ पाहतात, म्हणून हे वारंवार सांगणं. मला त्या लेकरांची कायावाच्या मनानं कणानं का होईना सेवा घडावी हा माझा सांगण्याचा उदात्त हेतू. आता हे महाराष्ट्र राज्यातील तमाम जिल्ह्यातील लेकरं यांना संघटित करण्याचं करण्यापाठीमागचं धोरण असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका अर्थात विविध प्रश्नांचा सराव.
आणि अशा पद्धतीची तुमची तयारी असेल तेव्हा यश तुमचं ही संकल्पना सत्यात उतरल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतो. तुम्ही सुद्धा उशीर न करता ग्रुपमध्ये एखादी जर खरंच स्पर्धा परीक्षा देत असाल तर सहभागी व्हा, ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करते. ओके.